वसईतील मुळगाव येथे दोन अल्पवयीन मुलींचे अपहरण करणाऱ्या रिक्षाचालकासह तीन नकली तृतीयपंथीयांना स्थानिकांनी जोरदार चोप दिलाय. स्थानिकांचा रोष इतका अनावर झाला होता की पोलीस आल्यानंतरही जमाव शांत होण्यास तयार नव्हता. वसईतील खोचिवडे गावातील दोन शाळकरी मुली नेहमीप्रमाणे मुळगाव खारेकुरण येथून चालत येत होत्या. यावेळी रिक्षा क्रमांक M H zero four F C nine seven three four मधून जाणारे आरोपी शरद शिंदे, संजय गोलनकर, निलेश मांडवकर, रिक्षाचालक सूरज मातोले, सर्व राहणार कळवा, यांनी सदर अल्पवयीन मुलींना पकडून पळवून नेण्याचा प्रयत्न केला तर येथील स्थानिकांनी सांगितलं आहे. दोन्ही अल्पवयीन मुलींनी बचावासाठी मोठ्याने आरडाओरड केल्यामुळे परिसरातील नागरिकांनी हस्तक्षेप करत सदर नकली तृतीयपंथीयासह रिक्षाचालकाला जबर मारहाण केली. पोलिसांना याबाबत माहिती मिळाल्यानंतर त्यांनी घटनास्थळी जात आरोपींना ताब्यात घेतलं. यानंतर आरोपींना सर डी एम पेटीट रुग्णालयात वैद्यकीय चिकित्सासाठी दाखल करून प्रथमोपचारानंतर Vasai पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. प्राथमिक चौकशी केली असता सदरचे इसम तृतीयपंथीय असल्याचा बनाव करून लोकांकडून पैसे मागत होते. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार काय काही दिवसांपासून सदरची रिक्षा व इसम या परिसरात टेहळणी करत असल्याचं निदर्शनास आलं आहे. याबाबत सीसीटीव्ही फुटेज व अन्य माहिती संकलित करून त्याद्वारे आरोपी विरोधात पुरावे जमा केले जात आहेत. पीडित मुलींचे जाबजबाब नोंद केले जात असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण घाडीगावकर यांनी दिली आहे. याबाबत आता Vasai पोलीस अधिक तपास करीत आहेत.